हो हो, थांबा थांबा, जरा थांबा, जरा भानात या. तुम्ही काय करताय, कुठे, घरात आहात की बाहेर आहात, ट्रेनमध्ये आहे की झोपलाय, बसलाय, तुमचं तुम्हाला भान राहिलंय का? स्थिर बसा जरा, शांत बसा. मोबाईल काढला की बघत बसायचं, हे नाही तर ते, ते नाही तर हे. उठल्यापासून सुटलं, सकाळी उठलं, पोटात दुखलं, हे केलं ते केलं, अमुक तमुक, ही बातमी बघ, ती बातमी बघ, ह्याचा व्हिडिओ बघ, त्याचं स्टेटस बघ, काय चाललंय? थोडं थांबा जरा, थोडं थोडं शुद्धीवर या. आपण कुठे जातोय, का जातोय, काय करतोय, ह्याचं भान तुम्हाला कधी येणार आहे? सकाळी उठल्यापासून घरातली चरचर चरचर चरचर, बाहेर पडले की ट्रेनमधली बडबड बडबड बडबड, ऑफिसमधली ऑफिसची माणसं, मग ऑफिसमधले बॉस, त्याचं भांडणं, हे ते ते, मग घरी येताना परत ट्रेन, घरी आले की परत घरचं वेगळं, हा सगळा प्रवास तुम्ही करताय, त्याचा काय उपयोग आहे? तुमचं तुमच्या स्वतःकडे ते लक्ष आहे का? नाही आहे ना? थांबा जरा, घरात शांत बसा, हातातला फोन बाजूला ठेवा, टीव्ही बंद करा, लाईट बंद करा, पंखा बंद करा, सगळं दाऱ्या खिडक्या लावून घ्या, मोबाईल बंद करा पहिले. आरशासमोर बसा, बघा स्वतःकडे, विचारा स्वतःला की हा कोण आहे? जो दिसतोय तो मीच आहे का? मी हा असा आहे का? माझा रंग असा आहे का? माझा आवाज असा आहे का? मी असा दिसतो, मी असा बोलतो, मी असा ऐकतो, ह्याचं भान येऊ द्या स्वतःला जरा. बघा ना जरा, रोज जाताना फक्त चेहरा बघता तेवढंच तुम्ही आहेत का? चेहरा म्हणजेच तुम्ही का? नाही ना. वाढलेलं पोट बघा, वाढलेलं वजन बघा, पाय वाकडे झालेत, गुडघे वाकलेत, गुडघे दुखतायत, कंबर दुखते, मान पुढे आले, खांदे वाकलेत, हे कोण बघणार? कधी बघणार? अर्ध आयुष्य गेलं, अर्ध काय, आपली पिढी लवकर संपणार हे विसरलात का तुम्ही? भानावर कधी येणार? तुम्ही टीव्ही बघताय, न्यूज बघताय आणि तुम्हाला मिळतंय काय? काहीच मिळत नाहीये. प्रत्येक जण तुम्हाला त्यांच्या मागे घुसवतोय. बिग बॉस चाललंय, बिग बॉसची बातमी, ऑलिम्पिक चाललंय, ऑलिम्पिकची बातमी. तुम्हाला काय करायचंय? अरे हा असा बोलला, तो तसा बोलला, तुम्हाला काय त्याचं? अरे तुझं बघ ना, स्वतःचं बघा, स्वतःचं स्वतःचं काय आहे की नाही? मान सन्मान, डोकं, विचार, प्रश्न, स्वप्न काय आहेत की नाही? नाही नाही, जॉबला जावं लागतं, जॉबला जाऊन कसं नाही. अरे जॉबला जा, कोणी अडवलंय, पण स्वतःचा विचार कधी करणार? 20-20 तास काम करणार, त्याचे एवढूसे पैसे मिळणार, ते पैसे लगेच घरात द्यायचे, हे करायचं ते करायचं. स्वतःशी कधी बोलणार तुम्ही? ना तुमचा कोणी मित्र आहे ना मैत्रीण आहे, भले आहे मित्र, पण तुम्ही काय बोलताय? अरे असं हे झालं, त्याचं ते झालं, अरे तुला माहित आहे काल बॅटिंग क्रिकेट इंडिया. अरे तुम्हाला काय करायचंय? स्वतःचा कुठे आहे तुम्हाला? तुमचे आई वडील, तुमच्या घरातले भाऊ बहीण मित्र, घरातल्यांचा विचार करा, स्वतःचा करा.
बिग बॉसमध्ये तो काळा पोरगा आलाय तर SQRQZQ, नाही नाही तो मराठी पोरगा आहे. अरे अरे ह्याच मुलाला तुम्ही आधी सर्वांनी शिव्या दिल्या की काय चाललंय, कोणाला पण काय पण, लॉकडाऊनमध्ये त्याला किती शिव्या दिल्या, काय चाललंय. आता ही काहीतरी मंडळी आले मोठी मोठी जे म्हणतात नाही नाही मराठी मुलगा आहे, मराठी माणसाला आहे, साधा आहे, गरीबातला आहे, शेतकऱ्यातला आहे आणि त्या परदेशीला आम्ही नाही करणार वगैरे. अरे पण हे कोण आहेत माणसं सांगणारी, कोण आहेत? एक जण कोणतरी उठतो सांगतो की हे असं करा तसं करा, त्याचं आपण का ऐकायचं? कीर्तनकार गेला, कुठला कीर्तनकार? कीर्तनकार कसा असतो? तो बोलला की समोरचा माणूस हादरला पाहिजे, पर काहीतरी झालं पाहिजे. स्वतःच कॅरेक्टर कोणाकडेच नाहीये. तुमच्याकडे तरी तुमचं कॅरेक्टर राहिलंय का? ह्याचा विचार कधी करणार? हा काहीतरी बोलतो, हा माणूस बोलतो सकाळी उठायचं सकाळी जायचं. कोणी सांगितलं सकाळी 4ला उठायला? नका उठू. माझं म्हणणं आहे दुसऱ्यांचं ऐकू नका, माझं पण नाही. तुम्हाला काय वाटतं ते महत्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला गाणी बोलावीशी वाटतात, गाणी बोला. तुम्हाला फिरायला जावंसं वाटतं, फिरायला जा. तुम्हाला एकटं बसावंसं वाटतं, एकटं बसा. आपण स्वतः सोबत बसा, स्वतःशी बोला, स्वतःबद्दल बोला. ते महत्वाचं आहे, ते जीवन आहे, ते खरं आहे. ते कधी कळणार आहे तुम्हाला? आयुष्य गेल्यावर. 30 वर्ष, 40 वर्ष, 50 वर्ष गेली वयाची माणसाची, पण संसाराशिवाय किंवा ह्या अवतीभोवती असलेल्या गोष्टींशिवाय दुसरं काही नाहीच आहे त्याच्या डोक्यात. बोलायला पण दुसरा विषय नाहीये. तुम्ही काय कमावलं आयुष्यात मग? डिग्री कमवून नोकरी कमवली, नोकरी कमवून पैसे कमवले, पैसे कमवून आजार पण कमवलं. ना तुम्ही स्वस्थ आहात, ना तुम्ही मस्त आहात, ना तुम्ही खुश आहात. खुश तर कोणीच नाही यार. मी एवढ्या लोकांशी बोलतो, एवढ्या लोकांचे मला फोन येतात, पण एक त्यांना कळत नाहीये की त्यांना जे आवडतंय माझ्याबद्दल किंवा व्हिडिओबद्दल, हे माझ्यातलं नाहीये, हे त्यांच्या आतमधलं आहे, हे तुमच्या आतमधलं आहे. तुमच्या आतमध्ये असलेला आनंद तुम्हाला जेव्हा स्क्रीनवर बघायला मिळतो तेव्हा तुम्हाला ते आनंदी वाटतं. हे कळून घ्यायला तुम्हाला स्वतःकडे बघावं लागेल, इतरांशी बोलावं लागेल. क्रिकेटबद्दल नाही, ऑलिम्पिकबद्दल नाही, बिग बॉसबद्दल नाही, मित्र, पार्टी, दारू ह्याबद्दल नाही, स्वतःबद्दल बोलावं लागेल. जर तुमचा मित्र, तुमचा पार्टनर तुमच्याशी बोलत नसेल, तुमच्याबद्दल बोलत नसेल, तर त्या व्यक्तीचा तुमच्या आयुष्यात असून काहीही उपयोग नाहीये. एक माणूस शोधू शकला नाही तुम्ही आयुष्यामध्ये जो तुमच्याशी बोलेल, तुमच्याबद्दल बोलेल, तुमचं ऐकून घेईल.
मग काय फायदा? प्रत्येकजण सकाळी उठल्यापासून आईला खोटं बोल, बापाला खोटं बोल, भावाला, बहिणीला, बायकोला, नवऱ्याला, सगळ्याला खोटंच बोलत चाललेत. कुठे, इथे काय करतोय, खरं का बोलत नाहीये? तुमच्या आवाजामध्ये तुम्हाला तो खोटेपणा जाणवत नाही का की अरे मी खोटं बोलतोय? खरं बोलावं असं वाटत नाही का तुम्हाला? कधी बोलणार आहेत खरं तुम्ही? खरं बोलल्याशिवाय आनंद आतून तयार होत नाही. आतून आनंद तयार व्हायला मन साफ व्हावं लागतं. साफ होण्यासाठी तुम्हाला खरं बोलावं लागतं. हा माझा अनुभव आहे. इतरांशी बोलता येत नाहीये, तुम्हाला भीती वाटते कोणी तुमचं सिक्रेट शेअर करेल. माणसं शोधा, नसतील तर मी आहे. मला व्हिडिओ बनवायचे आहेत वेगळ्या वेगळ्या विषयांवर वगैरे वगैरे, पण त्याच्याही आधी I feel की माझ्याशी बोला ना. मला काय नोकरीचं टेन्शन नाही, बॉसचं टेन्शन नाही, इतरांचं टेन्शन नाही, हे ते काही टेन्शन नाही मला. मी कम्प्लिटली रिलॅक्स्ड आणि काम, कंपोज, आनंदी आहे. कारण मी बोलतो खरं, माझ्या मनात आहे ते बोलतो, मला करावं असं वाटतं ते करतो. ह्याचा अर्थ वाईट करतो असं काही नाहीये. जी गोष्ट सात्विक आहे, ज्याने मला खरंच आनंद मिळू शकतो, माझ्या करण्याने इतरांना आनंद मिळू शकतो, ते मी करतो. आणि त्याचा तुम्हाला परिणाम जाणवलाच, तुम्हाला आनंद वाटला ना बघताना की यार खरंच छान आहे, खरंच छान आहे. ते मला आवडत होतं म्हणून मी केलं आणि तेच तुम्हाला भावलंय. म्हणून तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही करा, मग त्याचा परिणाम सगळ्यांवर होईल. तुमच्या आजूबाजूची सगळी माणसं खुश होतील, तुम्हाला आनंदी वाटेल, तुम्हाला सकाळी उठायला छान वाटेल, उठून बाहेर जावंसं वाटेल. कधी उठणार आपण सकाळी 4 वाजता? कधी आपण गवतामध्ये चालणार? इथं प्लास्टिक ते सगळे म्हणतात शिकलेले लोक, बाबा प्लास्टिकच्या कपात चहा पिऊ नका, प्लास्टिक आत चाललंय. अरे पायातली चपला पण प्लास्टिकच्याच आहेत ना. जर इथं थेरी चालते ना आजकाल, तीच गवतावर चाला म्हणजे तुमच्या शरीरामध्ये जातील पाणी, काय ते जमिनीतले आयन्स वगैरे जे काही गोष्टी आहेत, जर ते होऊ शकतं तर मग प्लास्टिकचे चप्पल घालून पायातून प्लास्टिक का ना जाणार बरं? एवढ्या सगळ्या गोष्टी विचार करण्यासाठी आहेत, त्या आपण विचार करत नाहीयेत. कोणीतरी बोललं प्लास्टिक वापरायचं नाही, चहामध्ये प्लास्टिक जातं, कपात जातं, पोटात जातं, आपण ते ऐकलं. विचार केला का की खरंच जातं का, कसं जात असेल, मग आपण काय करायला पाहिजे, विचार केला का? मोबाईल चालू केला की माणूस गेला, किती वेळ जाईल, किती तास जाईल, आपल्याला भान राहिलं नाहीये. मोबाईल चालू आहे, चालू आहे, हा कोणते काय ते बोललं, आ आ तिकडे गेलो आपण, तिकडे काम केलं, आ आ तिकडे गेलो आपण.
भानात कॉन्शियस कधी होणार आपण? ह्याचा व्हिडिओ बघितला, आवडला, सेव्ह केला, ह्याचा बघितला, आवडला, शेअर केला, ह्याने काय होणार आहे? काहीच नाही. तुमच्या मेंदूत आणि विचारात काही फरक पडतोय का? काहीच नाही. तुमची जिंदगी तीच, सकाळी उठायचंय, जायचंय, करायचंय, बोलायचंय, यायचंय, झोपायचंय, जेवायचंय, हागायचं, जायचंय, दुसरं काही नाही राहिलं. माझं एवढंच म्हणणं आहे, हा व्हिडिओ करण्याचा उद्देश तोच आहे की मी जेवढ्या लोकांशी आत्ता बोलतोय, वारीमध्ये असताना, वारीतून आल्यावर सगळ्यांशी मी फोनवर बोलतोय, पर्सनली सर्वांना भेटलोय, मला हे एकच गोष्ट जाणवते, जे कौतुक करतायत फक्त, की हे कौतुक जे करतायत ना, तुम्ही समजून घ्या, तुम्ही माझं कौतुक नाही करत आहात, तुमच्यातलाच तो आनंद आहे जो तुम्हाला बघायला छान वाटतोय, तुमच्या आतमध्ये तो शोधा, तो बाहेर काढा. नसेल त्याचं कारण हेच आहे की तुम्ही बोलत नाही आहात, तुम्ही काही करत नाही आहात. काहीतरी ऍक्टिव्हिटी करा, सकाळी उठून बाहेर जा, प्राणायाम करा, काहीतरी उड्या मारा, काहीतरी करा. एवढंही जमत नसेल तर बोला, घरच्यांशी बोला, मित्रांशी बोला, माझ्याशी बोला. माझा मोबाईल नंबर देतो मी, मोबाईलवर फोन करा, कमेंटमध्ये मेसेज करा, तुमची जी गोष्ट आहे त्यावर आपण डिस्कस करूया. चला, let's make it more frank. तुमची जी गोष्ट आहे ती मला सांगा, कमेंट्समध्ये सांगा, फोनवर सांगा, त्या गोष्टीवर आपण चर्चा करूया, बघू काय होतंय, सोल्युशन काढूया. तुम्हाला जर वाटतं एकदम अवघड गोष्ट आहे ना, अरे हे कसं होईल रे, माझी जिंदगी बरबाद, असं काहीच नसतं. जरी जगच खोटे तर तुमची गोष्ट खरी कशी काय? समजलं का? सब कुछ झूठ है यहाँ पर, सच कुछ भी नहीं है. पण हे समजायला तेवढी मानसिकता स्ट्रॉंग व्हावी लागेल, स्वतःतली घाण काढावी लागेल. मग तुम्ही जरा सावध व्हाल, सतर्क व्हाल, मग तुम्हाला कळायला लागेल, अच्छा हे असं आहे का, हे तसं आहे का, म्हणून हे चाललंय का, म्हणून ते हे तेव्हा कळेल. राजकारण, टीव्ही, बातम्या, मित्रमैत्रिणी, वातावरण, बिल्डिंग, सोसायटी, हातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला आत जावं लागेल किंवा हे सगळं सोडावं लागेल, काही वेळासाठी का होईना. म्हणून सांगतो, तुम्ही काय करा आता, मला असं वाटतं की व्हिडिओ बनवण्याऐवजी हे परिवर्तन सुरू करावं. म्हणजे मी तर ह्यातून बाहेर पडलेलो आहे, म्हणजे मला कुठलीच बातमी अशी हा काय झालं असं होत नाही, किंवा एखादा व्हिडिओ बघून अरे बघ बघ काय झालं असं होत नाही, किंवा सॅड होत, मी ह्या सगळ्यातून बाहेर पडलेलो आहे. कुठलीच गोष्ट मला अशी त्याच्या मी आहारी जातच नाही. त्याचं कारण हेच आहे की I talk to myself. स्वतःशी बोलणं किती महत्त्वाचं आहे हे तेव्हाच कळतं जेव्हा तुम्ही स्वतःशी बोलता आणि तुमच्या अंतरंगात काही परिणाम होतात.
ते मला वाटतं की तुम्ही पण आता स्वतःशी बोलायला हवं. काळ खूप वाईट चाललाय, आपल्या शरीरावर आपला परिणाम होत चाललाय. आपण काय खातो पितो बोलतो कुठे जातो आपल्याला भान राहिलं नाहीये. स्वतःची काळजी कधी घेणार आहे आपण? म्हणून मला वाटतं की मी माझी घेतली आहे तशीच तुमची पण काळजी मी घेण्याचा विचार करतोय. जर एखाद्याला वाटत असेल की बाबा ह्याच्याशी बोलावं, सांगावं, मनातलं काही चर्चा करावी, तर तुमचा विषय, तुमचा प्रॉब्लेम घेऊन या, आपण बोलूया, चर्चा करूया. ह्यात माझा एक रुपयाचाही फायदा नाहीये, काही नाहीये. मला वाटलं ते मी करतो म्हणूनच हे पण करतोय. जर काही लोकांचे मला असे फीडबॅक आलेत की तुमच्याशी बोलल्यावर चांगलं वाटतं, बरेच लोक मला फोन करतात, सांगतात की दादा तुम्हाला एकदा भेट, दादा तुला एकदा सांगायचं, तुझ्या समोर व्यक्त व्हायचं, तुझ्या समोर रडायचंय. जर त्यांना हे वाटतंय तर बऱ्याच लोकांना हे वाटत असतं असं मला वाटतंय. सो I feel की चला बोलूया, भेटूया, गप्पा मारूया. येऊन भेटायचं तर येऊन भेटा, घरी येऊन बोला, रस्त्यावर भेटून बोला, तुम्ही म्हणाल तिथं येऊन बोलू आपण. पण स्वतःचा आनंद शोधा, स्वतःला आनंदी ठेवा. अजून मी काय <laughs> बोला यार, जीवन छोटंसं आहे, लवकर जाणार आहे रे आपण. आयुष्य जास्त काही राहिलं नाहीये. खुश राहण्यासाठी काहीतरी करा. खुश राहिल्याने मस्त वाटतं रे, म्हणजे असं सगळे प्रॉब्लेम असे नाहीसे होतात. असं वाटतं की अजून काय करू, म्हणजे लोकांना अजून आनंदी करता येईल, असा तुमचा अप्रोच राहतो जीवनाकडे. ते करू शकता आणि जीवन सुखकर होऊ शकतं पैशांव्यतिरिक्त. पैसे तर कमवाच, ते तर आहे ते आहेत, बट I feel की इनर हॅपीनेस खूप महत्त्वाचा आहे. तो केलात की इतरांचे व्हिडिओ बघून मोटिवेट होण्यापेक्षा आपण काहीतरी नवीन उपक्रम करूया. चला बोलूया. कमेंट करून सांगा, फोन करून सांगा, मेसेज करून सांगा कसा वाटतं हे, तुमचं काय मत आहे सांगा. आपण कंटिन्यू करूया हेच. बाकी सगळे सण बिन व्हिडिओ सगळे येतच राहतील, पण हे महत्त्वाचं आहे माणूस म्हणून, आणि मला ते जास्त महत्त्वाचं वाटतं. तुमच्यातला माणूस पण टिकावं त्याच्यासाठी मी प्रयत्न करेन. तुमची काळजी मी घेण्याचा प्रयत्न करेन. <laughs> ह्याच्यापेक्षा वेगळं काही बोलायला नाहीये माझ्याकडे. <sighs> धन्यवाद. <laughs>